लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होतंय, त्यानिमित्ताने आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आपण आज चॉकलेट मोदक बनवतोय, ते सुद्धा पान लावा चॉकलेट मोदक. चला तर झटपट तयारीला लागूयात. चॉकलेट मोदक बनवण्यासाठी इथे आपण व्हाईट कंपाऊंड घेतलेला आहे. हे कंपाऊंडचा स्लॅब आहे चारशे ग्रॅमचं, बघू शकता. आपण शंभर ग्रॅमचे एक स्लॅब घेणार आहोत याच्यातून. इथे मी पान क्रश घेतलेला आहे, पान इसेन्स घेतलेला आहे आणि सिलिकॉन मोल्ड घेतलेला आहे. हे मोल्ड मधून आपण मोदक बनवणार आहोत. ठीक आहे, चला तर झटपट तयारीला लागूयात. हा जो चारशे ग्रॅमचा कंपाऊंड आहे त्यातून आपण शंभर ग्रॅम एवढंच वापरणार आहोत. कट करून घेऊया. आज आपण चॉकलेट डबल बॉइल्ड मेथडने करणार आहोत. पाणी उकळलेलं आहे, गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते. इथे आपण या टोपावर असं दुसरं टोप ठेवून द्यायचं आहे आणि चॉकलेटचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, कट करून घ्यायचं आहे चॉकलेट. बघू शकता अशा पद्धतीने बारीक बारीक करून घ्यायचे आहेत, किस करून घ्यायचं आहे एकंदरीत. चॉकलेटचा आणि पाण्याचा अजिबात संपर्क नाही आला पाहिजे याची काळजी घ्या. आपण जे चॉकलेट मेल्ट करण्यासाठी टोप ठेवलंय गॅसवर, त्याच्या बॉटमचं पाणीही वरच्या टोपाला लागलं नाही पाहिजे. ठीक आहे. आणि जो मोल्ड घेतलाय आपण सिलिकॉन मोल्ड, त्याला सुद्धा थोडंसं सुद्धा म्हणजे एक अंश सुद्धा पाणी नाही असलं पाहिजे. आणि आपण जे हे व्हाईट कंपाऊंड चॉकलेट घेतलेलं आहे त्याला सुद्धा पाण्याचा अंश नसला पाहिजे. ठीक आहे, या पद्धतीने मी सगळं चॉकलेट असं बारीक कापून घेते. हे कापलेलं जे चॉकलेट आहे ते आपण त्या वरच्या टोपामध्ये टाकून घेऊया. इथे आपण डबल बॉइल्ड पद्धतीने चॉकलेट मेल्ट करून घेतोय. बघा आपलं हे चॉकलेट छान असं मेल्ट झालंय. खालच्या टोपामध्ये जे आपण पाणी उकळत ठेवलं होतं ना, ते पाणी उकळलं की गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आणि नंतर हे टोप ठेवायचं चॉकलेट मेल्ट होण्यासाठी. जर तुम्ही गॅस कंटिन्यू चालू ठेवाल आणि चॉकलेट असं मेल्ट करत राहाल तर ते चॉकलेट मेल्ट होण्याऐवजी चॉकलेट शिजून निघेल आणि पूर्ण रेसिपीची वाट लागेल. त्यामुळे एवढी खबरदारी घ्यायची आहे. इथे आपलं चॉकलेट मस्त असं मेल्ट झालेलं आहे, बघू शकता कन्सिस्टन्सी अगदी स्मूदी आली आहे. आपण आता हे टोप बाजूला काढून घेऊया, खाली उतरवून घेऊया. गरमच आहे, मिनिटभर जरा थंड झालं ना हे मिश्रण ते आपण मोल्डमध्ये टाकून घ्यायचंय.
आपण आता हे मिश्रण सिलिकॉन मोल्डमध्ये टाकून घेऊया. गच्च भरून घ्यायचे सगळे. नंतर पुन्हा आपल्याला ते पलटी करून घ्यायचे, कारण आपण इथे लावा मोदक बनवतोय ना. अशा प्रकारे हे सगळे मोदक भरून घेते. गच्च भरून घ्यायचे कारण पूर्ण मोदकाचा साचा तयार झाला पाहिजे आणि सगळ्याला व्यवस्थित कोटिंग आली पाहिजे पूर्ण मोदकाला. ठीक आहे. एक दोन मिनिटानंतर आपण हे सगळं चॉकलेट आहे ना पलटी करून घ्यायचंय. आपल्याला डबल कोटिंग द्यायची आहे ना त्यासाठी. ठीक आहे. हे बघा, आता सुरीने असं व्यवस्थित प्लेन करून घ्यायचंय. एक्स्ट्राचं जे वरती लागलेलं चॉकलेट आहे ते काढून घ्यायचंय. आता ह्या स्टेजला आपण हा मोल्ड आहे तो फ्रीजमध्ये ठेवून देऊयात एक मिनिटासाठी, म्हणजे कोटिंग आहे ना ती व्यवस्थित बसेल. म्हणजे आपण सेकंड कोटिंग करूयात त्याला. एक मिनिटानंतर आपण मोल्ड बाहेर काढून घेतलाय. बघू शकता छान कडक झालाय हा. आता आपण डबल कोटिंग करून घेऊयात आणि पुन्हा ते चॉकलेट आपल्याला पलटी करून घ्यायचंय. ठीक आहे. म्हणजे दोन मिनिटानंतर आपण हा मोल्ड पुन्हा एकदा पलटी करून घेऊयात. आता आपली ही डबल कोटिंग झालेली आहे मोदकच्या साच्याला, म्हणजे सिलिकॉन मोल्डला. सगळं चॉकलेट व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचंय. आता ही आपली डबल कोटिंग झालेली आहे. पुन्हा एकदा मिनिटभरासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. मिनिटभरासाठी आपण सेकंड टाइमचं जे लेअरिंग केलं होतं तो मोल्ड आपण काढून घेतलाय. आता आपण इथे पान क्रश घेतलेला आहे, याच्यात सगळं आहे, त्यामुळे मी इथे साधा खाऊचा पान घेतलेला नाहीये आपला रेग्युलर. ठीक आहे, आपण हा क्रश यूज करणार आहोत. असं टाकून घ्यायचंय. एकदम पान मसाल्याचा वास येतोय, एकदम स्ट्रॉंग असा. थोडं थोडं टाकून घ्यायचंय आणि त्याच्यावरती आपल्याला व्हाईट चॉकलेट टाकून घ्यायचंय. ठीक आहे, एकदम गच्च नाही भरायचंय आपल्याला, याच्यावरती व्हाईट चॉकलेट टाकायचंय. ठीक आहे, चॉकलेट टाकून हे आपल्याला मोदक मोल्ड कव्हर करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. बघू शकता, एकदम गरम गरम टाकायला नका जाऊ, जरा मिनिटभर ना थंड होऊ द्या हे चॉकलेट आणि नंतर असं टाका. व्यवस्थित सगळ्या कडा पॅक करून घ्या.
सगळे मोदक आपण व्यवस्थित कव्हर करून घेतलेत. लगेचच आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं हे मोल्ड. अगदी पाच मिनिटातच हे छान असे मोदक इथे आपले तयार होतील, पान लावा मोदक. आणि हा मोल्ड आपल्याला फ्रीझरमध्ये नाही ठेवायचा आहे, खाली फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. फ्रीझरमध्ये ठेवायची अजिबात अशी चूक करू नका. व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. उरले सगळं चॉकलेट येत आपण टाकून देऊया. पाच मिनिटानंतर आपण मोल्ड बाहेर काढून घेतलाय. आता अलगद असे आपण हे चॉकलेट डिमोल्ड करून घेऊया. एक्स्ट्राचं जे बाजूला चॉकलेट आहे ते काढून घेऊया. बघू शकता किती सुंदर असा मोदक आपला इथे तयार झालाय ना. आता आपण हे बाजूला ठेवून देऊ. अशा प्रकारे मी सगळे मोदक काढून घेते. ठीक आहे, इथे आपले पान लावा मोदक तयार झालेले आहेत. आपण एक ना कट करून बघूया. बघू शकता किती सुंदर असं मेल्ट होतोय. वा, इथे आपले पान लावा मोदक तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान असं मेल्ट झालंय, सुंदर, आणि खातानाही खूप अप्रतिम लागतो बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा. माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.